मुलांनो, सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला अभ्यासाला सुरुवात करूया. अर्थशास्त्र इयत्ता 11 वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. अर्थशास्त्र हा विषय कला शाखा आणि वाणिज्य शाखा या दोन्ही शाखांना सारखाच विषय आहे. प्रकरण क्रमांक 9, भारताचे 1991 पासूनचे आर्थिक धोरण हे प्रकरण आपण अभ्यासत आहोत. या प्रकरणामध्ये यापूर्वी आपण अभ्यासलेले घटक आहेत 1991च्या आर्थिक धोरणाची मुख्य उद्दिष्टे, 1991च्या आर्थिक धोरणाची वैशिष्ट्ये आपण अभ्यासलेली आहेत. ती या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही पाहू शकता. आज आपण नवीन घटक अभ्यासाला घेतलेला आहे, नवीन आर्थिक धोरणाचे घटक. यामध्ये 3 घटक आहेत. त्यातला पहिला अ घटक घेतलेला आहे अभ्यासाला, उदारीकरण. आपण नवीन आर्थिक धोरणाचे घटक कोणते आहेत आणि त्यातील पहिल्या घटकाचा अभ्यास करूया. पहा, या तक्त्यामध्ये नवीन आर्थिक धोरणाचे घटक दाखवलेले आहेत. नवीन आर्थिक धोरण, न्यू इकॉनॉमिकल प्लॅनिंग, त्यातले 3 घटक, पहिला उदारीकरण, दुसरा खाजगीकरण आणि तिसरा जागतिकीकरण. यामधील पहिला घटक आज आपण अभ्यासणार आहोत. या घटकाची सविस्तर माहिती आपण पाहूया. उदारीकरण या धोरणाला खाऊजा असं पण म्हणतात. पहा, खाजगीकरणातला खा, उदारीकरणातला उ आणि जागतिकीकरणातला जा असा शब्दप्रयोग करून कीवर्ड्स लक्षात ठेवायचे, म्हणजे नवीन आर्थिक धोरणाचे घटक लक्षात राहतील. खाऊजा असं म्हटलं तरी चालेल. पाहू त्यातला पहिला घटक उदारीकरण. उदारीकरणला इंग्रजी शब्द आहे लिबरलायझेशन. स्पेलिंग पाहून घ्या. संकल्पना आपण समजून घेऊया, म्हणजे अर्थ समजला की आपल्याला संकल्पना कळेल. अर्थशास्त्रात उदारीकरण या शब्दाचा अर्थ आर्थिक स्वातंत्र्य किंवा आर्थिक निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य होय. आर्थिक स्वातंत्र्य, अर्थव्यवस्थेमध्ये विविध क्षेत्र असतात, उद्योग व्यवसाय असतात, यांना आर्थिक निर्णय घेण्याचं, आपल्या व्यवसायासंबंधी, आपल्या कार्यासंबंधी आर्थिक निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य असणं म्हणजे लिबरलायझेशन, उदारीकरण. उत्पादक, उपभोक्ते, उत्पादनाचे घटक व मालक यांच्या स्वहितासाठी मुक्तपणे निर्णय घेऊ शकतात. उत्पादक म्हणजे उदाहरणार्थ कारखानदार, उपभोक्ते म्हणजे जे ग्राहक आहेत, वस्तूचा वापर करतात ते, उत्पादनाचे घटक म्हणजे 4 उत्पादनाचे घटक आपण अभ्यासले, भूमी, श्रम, भांडवल, संयोजक आणि त्या घटकांचे मालक.
या लोकांना आपल्या स्वतःच्या हितासाठी आर्थिक निर्णय मुक्तपणे घेण्याचं स्वातंत्र्य म्हणजे उदारीकरण. अर्थशास्त्रज्ञ ॲडम स्मिथ हे नाव लक्षात ठेवायचे, मी लाल रंगात केलेले आहे ते. अर्थशास्त्रज्ञ ॲडम स्मिथ यांनी त्यांच्या राष्ट्राची संपत्ती हा त्यांचा ग्रंथ आहे किंवा पुस्तक आहे, त्याचंच नाव इंग्रजी नाव आहे Wealth of Nation. Wealth of Nation या पुस्तकात असे सांगितले की आर्थिक उदारीकरण हे एक उत्तम आर्थिक धोरण असून ते आर्थिक वृद्धी व लोककल्याणासाठी प्रोत्साहन देणारे आहे. पहा, खरे तर उदारीकरण ही जी संकल्पना आहे तशी जुनीच आहे. अर्थशास्त्रज्ञ ॲडम स्मिथ यांच्या ग्रंथामध्ये याचा उल्लेख आहे. ग्रंथाचं नाव राष्ट्राची संपत्ती म्हणजेच वेल्थ ऑफ नेशन. त्यांनी असं म्हटलंय की आर्थिक उदारीकरण म्हणजे स्वातंत्र्य देणं हे एक उत्तम आर्थिक धोरण असून ते कशासाठी फायदेशीर आहे, तर देशाची आर्थिक वृद्धी होते आणि लोकांच्या कल्याणासाठी प्रोत्साहन देणारं हे धोरण आहे. बाजार यंत्रणा आणि मुक्त स्पर्धेच्या कार्यप्रणालीतील प्रतिबंध कमी करून आर्थिक विकासाला चालना देणारे धोरण म्हणजे आर्थिक उदारीकरण होय. बाजार यंत्रणा, अर्थव्यवस्थेमध्ये मागणी पुरवठ्यानुसार जी बाजाराची यंत्रणा चालते ती, आणि मुक्त स्पर्धा, सरकारने हस्तक्षेप करायचा नाही अशी जर कार्यप्रणाली असेल तर या कार्यप्रणाली सरकारने प्रतिबंध कमी करायचा, म्हणजे ते आर्थिक विकासाच्या धोरणाला चालना मिळते, याला म्हणायचं आर्थिक उदारीकरण. उदारीकरणासाठीचे उपाय. मग जर उदारीकरण 1991ला स्वीकारलेलं आहे, मग त्या अंतर्गत काय काय उपाय केले आहेत उदारीकरणासाठी ते आपण क्रमाने पाहूया. 1. व्याजदरातील लवचिकता. 2. उद्योगांचा विस्तार करण्याचे स्वातंत्र्य. 3. मक्तेदारी व निर्बंधित व्यापार कायद्याचे उच्चाटन, त्यालाच MRTP असं म्हणतात. या कायद्याचा उल्लेख मागे आलेला आहे आपल्या लेक्चरमध्ये. 4. विदेशी विनिमय नियंत्रण कायद्यात म्हणजे फेरा सुधारणा. 5. पायाभूत सुविधा खुली करणे. 6. विदेशी तंत्रज्ञानाला प्रोत्साहन. 7. भारतीय प्रतिभूती नियमन मंडळाची स्थापना. अशा प्रकारे उदारीकरणाच्या अंतर्गत सरकारने 7 उपाय केलेले आहेत. या उपायांची आपण सविस्तर माहिती घेऊया. नंबर 1, व्याजदरातील लवचिकता.
उदारीकरणाच्या धोरणाअंतर्गत व्यापारी बँकांना बाजारातील मागणी पुरवठ्यानुसार व्याजदर निश्चितीबाबत स्वातंत्र्य देण्यात आले. व्यापारी बँका नफा कमावण्याच्या हेतूने ज्या स्थापन झालेल्या आहेत, या बँकांना बाजारामध्ये जशी मागणी पुरवठा असेल त्यानुसार व्याजाचा दर ठरवण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. मग कर्ज देताना किंवा ठेव स्वीकारताना व्याजाचा दर कसा राहील याबाबत स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. तसं तर त्यावर रिझर्व्ह बँकेचं नियंत्रण देखील आहे. 2. उद्योगांचा विस्तार करण्याचे स्वातंत्र्य. उदारीकरणाच्या काळात उद्योगांना त्यांच्या उत्पादन क्षमतेत विविधता आणणे, उत्पादनाचा खर्च कमी करणे याबाबत मुक्तपणे निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य देण्यात आले. म्हणजे आता 1991 नंतरचा जो काळ आहे, जे खाजगी उद्योजक आहेत त्यांना आपला उद्योग वाढवायचा असेल, उदाहरणार्थ टाटा मोटर्सचा उद्योग आहे, त्यांना आणखी तो एक्सपांड करायचा, विस्तार करायचा, शाखा काढायच्या, आणखी उत्पादन वाढवायचं, तर त्यामध्ये सरकारचा अडथळा असणार नाही, ती परवाना मिळेल, ते सहजपणे करू शकतात, ते स्वातंत्र्य दिलं. उत्पादनाचा खर्च कमी करण्यासाठी त्यांचे काही निर्णय असतील तर ते घेऊ शकतात. मुक्त निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आहे आणि जे नियम अटी आहेत त्या कमी केल्या आहेत. उद्योगाची वाढ होण्याच्या दृष्टीने पूरक वातावरण निर्माण करण्यात आले. यापूर्वी उत्पादन क्षमतेच्या मर्यादा निश्चित करण्याबाबत सरकारकडून निर्णय घेतला जात होता. पण 1991च्या पूर्वी मात्र या खाजगी उत्पादकांवर अतिशय कडक निर्बंध होते, त्यामुळे त्यांच्या उत्पादन क्षमतेच्या मर्यादा असत. हा निर्णय मागे घेतलेला आहे. उत्पादन क्षमतेच्या मर्यादा निश्चित करण्याबाबत सरकारकडून निर्णय घेतला जात होता, तो आता घेतला जाणार नाही. उद्योगाकडून या मर्यादेनुसार उत्पादन केले जात होते. सध्या मात्र उद्योगांना बाजाराच्या आवश्यकतेनुसार उत्पादनाच्या मर्यादा निश्चित करण्याचे स्वातंत्र्य प्राप्त झाले आहे. म्हणजे खाजगी उद्योजक जे आहेत ते आपल्या स्वतःच्या उत्पादनाच्या मर्यादा स्वतः निश्चित करू शकतात, निर्णय घेऊ शकतात, सरकारचा हस्तक्षेप असणार नाही. 3. मक्तेदारी व निर्बंधित व्यापार कायद्याचे उच्चाटन, त्याला MRTP म्हणतात. याचा उल्लेख मागच्या लेक्चरमध्ये झालाय, पुन्हा थोडीशी माहिती सांगते. MRTP म्हणजे monopolistic and restrictive trade practice, म्हणजेच खाजगी उद्योजकाची मक्तेदारी होऊ नये, प्रतिबंधित व्यापारी प्रथा असू नये, म्हणजे थोडक्यात खाजगी मक्तेदारांवर नियंत्रण आणण्यासाठी हा कायदा केलेला होता. याचं निर्मूलन केलं, हा रद्द केला, त्याची माहिती घेऊ आपण.
ज्या कंपन्यांची मालमत्ता 100 कोटी व त्यापेक्षा जास्त होती त्यांना MRTP 1969च्या कायद्यानुसार उद्योग संस्था म्हणले जात होते. म्हणजे 1969मध्ये MRTPच्या कायद्यानुसार ज्या उद्योगाची उलाढाल किंवा मालमत्ता 100 कोटी आहे त्याला उद्योग संस्था म्हटले जात होते. या उद्योग संस्थांवर गुंतवणुकीसंबंधीचे अनेक निर्बंध होते, म्हणजे सरकारचे नियंत्रण होते, त्याच्यावर नियमावली होती. आता या संस्थांना गुंतवणुकीबाबतचे निर्णय घेण्याबाबत स्वातंत्र्य आहे. मग हा MRTP कायदा 2009मध्ये रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे खाजगी क्षेत्राला प्रोत्साहन मिळालेले आहे. या उद्योग संस्था गुंतवणुकीबाबत निर्णय घेऊ शकतात. 4. विदेशी विनिमय नियंत्रण कायद्यात सुधारणा, त्याला फेरा म्हटलेलं आहे. पहा, फेरा, विदेशी विनिमय नियंत्रण कायदा, त्याची माहिती आपण पाहूया. विदेशी विनिमय नियंत्रण कायद्याऐवजी या दोन्ही लाल नावं घेतलेले आहेत ते लक्षात ठेवा, त्याला फेरा म्हणायचं. त्याचा अर्थ आहे foreign exchange regulation act, म्हणजे फेरा शॉर्टकटमध्ये म्हटलंय. आणि विदेशी विनिमय व्यवस्थापन कायदा म्हणजे फेमा, त्याचा अर्थ फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट लागू झाला. पहा, फेरा हा जो कायदा होता परदेशी चलनावर नियंत्रण ठेवणारा, तो रद्द केलेला आहे आणि नवीन कायदा केला. आता इथे पहा, इथे फेरा म्हणजे काय, तर इथे एक्सचेंज म्हटलेलं आहे, चलन बदल करताना तो व्यवस्थापनाचा कायदा आहे. त्याला आता म्हटलेलं आहे मॅनेजमेंट ॲक्ट केलेला आहे. याने काय झालेलं आहे ते आपण आता सविस्तर समजावून घेऊया. पहा, फेरा आणि फेमाची थोडीशी माहिती मी सांगते, ती लक्षात घ्या. विदेशी चलन म्हणजे देशाचा विदेशी चलनाचा साठा. उदाहरणार्थ डॉलर असतील, परदेशाचे जे पैसे आहेत त्याचा साठा आपल्याकडे किती आहे. आपण वस्तू निर्यात केला की तो आपल्याकडे पैसा येतो. विदेशी चलन वाढण्यासाठी भारत सरकारने वेगवेगळे कायदे करून नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तसं स्वातंत्र्यानंतर तर भारताची अशी परिस्थिती होती की आपण अभ्यासलेला आहे की विदेशी चलनाचा साठा कमी झालेला होता, विदेशी चलन भारताकडे नाही आहे. मग अशा वेळेला अनेक नियंत्रणं होती. पहा, त्या काळामध्ये रिझर्व्ह बँकेकडे विदेशी चलन जमा करावं लागत असेल, परदेशात लोकांनी जे कमावलेलं असे ते सुद्धा तिथे जमा करावं लागत असे. पहा, आणि अतिशय कडक असा कायदा होता.
विदेशी चलनाची आयात निर्यात, बेकायदेशीर विदेशी चलनातील भरणा, विदेशी चलनाचा व्यापार, वेगवेगळी आयातीची बिलं वगैरे, किंवा भारताच्या बाहेर मालमत्ता खरेदी करणं किंवा विदेशी चलनात व्यवहार करण्यासाठी एजंट म्हणून व्यक्ती असत, म्हणजे विदेशी नागरिकांना भारतात व्यवसाय सुरू करण्यासाठी रिझर्व्ह बँकेची परवानगी, असे हे बरेच नियम होते या फेरा कायद्यामध्ये, म्हणून तो रद्द केलेला आहे. म्हणजेच फेरा कायद्याने कोणती व्यक्ती असो, एखादी संस्था असो किंवा कंपनी असो, भारतीय चलन, विदेशी चलन, हिशेबाची पुस्तके ही सगळी माहिती रिझर्व्ह बँकेला द्यावी लागत असे. पहा, रिझर्व्ह बँकेला त्यावेळेला खूप अधिकार होते, म्हणूनच उद्योगाच्या वाढीला अनेक अडचणी येत होत्या. रिझर्व्ह बँकेने जे नियम घातले होते, अटी घातल्या होत्या, त्या खूप कठीण होत्या. रिझर्व्ह बँकेच्या परवानगीशिवाय भारतातील कोणताही व्यक्ती विदेशात पैसे पाठवायला आणि विदेशातून भारतात पैसे आणायला बंदी होती. निर्यातीच्या मालावर बंदी असे किंवा आयातीच्या मालावरही बंधनं होती. म्हणूनच 1993 नंतर या कायद्यात बदल केला आणि त्या कायद्याचं परिवर्तन केलं फेमामध्ये, म्हणजे विदेशी विनिमय व्यवस्थापन कायदा. म्हणजे 2000 पासून तो कायदा लागू झाला आणि या कायद्याने अनेक सवलती म्हणजे सैल झाले नियम. विदेशी व्यापार, विदेशी भरणा यामध्ये सुलभता आणली गेली पहा. आणि भारतीय विदेशी चलन बाजारपेठेचा योग्य पद्धतीने विकास करणे हा फेमाचा मुख्य हेतू आहे. आणि या दोन्ही कायद्यांची जर तुलना केली आपण, फेरा आणि फेमाची, तर फेमा कायदा जो आहे विदेशी व्यापार सुलभ होण्यासाठी तयार झालेला आहे. अतिशय सोयीचं झालेला आहे हा कायदा. आणि त्यामुळे काय झालं तर आंतरराष्ट्रीय व्यापाराला प्रोत्साहन मिळाले. 5, पायाभूत सुविधा खुली करणे. पायाभूत म्हणजे स्ट्रक्चर, की अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने काही उद्योग व्यवसाय पायाभूत असतात. उदाहरणार्थ रस्ते, रेल्वे, वीज. देशी विदेशी गुंतवणूकदार आता रेल्वे, रस्ते व वीज प्रकल्पातील पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक करू शकतात. म्हणजे परदेशातील उद्योजक जे आहेत, गुंतवणूकदार आहेत, भारतात येऊन रस्ते, रेल्वे, वीज या क्षेत्रात आपले प्रकल्प उभारू शकतात. 6, विदेशी तंत्रज्ञानाला प्रोत्साहन. उदारीकरणामुळे प्राधान्यक्रम असणाऱ्या उद्योगात, प्राधान्यक्रम म्हणजे जे महत्त्वाचे महत्त्वाचे उद्योग आहेत असे, विदेशी तंत्रज्ञानाला परवानगी दिली, म्हणजे परदेशातून तंत्रज्ञान आणून वापरता येईल.
त्यामुळे उत्पादन खर्च कमी करण्यात व उद्योगाची स्पर्धात्मकता वाढण्यास मदत झाली. नवीन तंत्रज्ञान वापरलं की उत्पादन खर्च कमी होतो आणि उत्पादन वाढतं. मग वेगवेगळ्या उद्योगांच्या मध्ये स्पर्धा होते. स्पर्धा झाली की उत्पादनाची गुणवत्ता चांगली करावी लागते आणि मग विदेशी तंत्रज्ञान या उद्योगाच्या विकासाला अतिशय पोषक असं ठरतं. आणि 7, भारतीय प्रतिभूती नियमन मंडळाची स्थापना, याला म्हणायचं सेबीची स्थापना. सेबीची स्थापना 12 एप्रिल 1992 रोजी करण्यात आली. गुंतवणूकदारांचे हित व सुरक्षितता जपण्यासाठी, प्रतिभूती बाजाराचा विकास करण्यासाठी तसेच प्रतिभूती बाजार नियंत्रित करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले. आता आपण सेबीची थोडी माहिती घेऊया, जी 12 एप्रिल 1992 रोजी करण्यात आलेली आहे. सेबी याचा अर्थ आहे Securities and Exchange Board of India. Securities and Exchange Board of India ही भारतातली भांडवली बाजारावर नियंत्रण ठेवणारी एक सर्वोच्च संस्था आहे. पहा की या सेबीचा जर थोडा इतिहास आपण मागे पाहिला तर भारतीय भांडवल बाजाराचे नियंत्रण करण्यासाठी सरकारने दोन कायदे केले होते. एक कंपनी कायदा 1956चा आणि प्रतिभूती करार किंवा विनिमयन कायदा जो होता 1956चा. पण हे कायदे अपुरे ठरले. भांडवल बाजारामध्ये अनेक दोष निर्माण झालेला होता. म्हणून 1980 नंतर भांडवल बाजाराचा विस्तार करणं खूप गरजेचं होतं. शिस्तबद्धपणे नियमितपणे विकास करणं गरजेचं होतं. म्हणून भारतीय भांडवल बाजाराचे नियंत्रण आणि विकास घडवून आणण्यासाठी एखादी स्वतंत्र संस्था असावी म्हणून सेबीची स्थापना करण्यात आलेली आहे. ती 12 एप्रिल 1988ला स्थापना झालेली आहे आणि या संस्थेला वैधानिक दर्जा आहे. वटहुकूम, राष्ट्रपतीचा वटहुकूम प्रसिद्ध होऊन नंतर ही संस्था स्थापन झालेली आहे. आता या सेबीची उद्दिष्टे काय आहेत, तर कंपन्या किंवा संस्था यांनी आपल्या प्रतिभूती म्हणजे शेअर्स, डिबेंचर्स वगैरे शेअर्स समजून घ्या तुम्ही, याच्या विक्रीसाठी मदत करते किंवा योग्य वातावरण निर्माण करते. त्यातून जे इन्व्हेस्टमेंट करणार असतात, गुंतवणूक करणार असतात शेअर्समध्ये, त्यांना फायदा होतो किंवा त्यांना मार्गदर्शन होतं. म्हणजेच भांडवल बाजारावर नियंत्रण ठेवण्याचा हा एक प्रयत्न आहे. आणि सेबीची जी कार्यपद्धती आहे ती तीन घटकांसाठी कार्य करते. प्रतिभूती निर्गमक शेअर्सच्या संदर्भात आहे, नंतर गुंतवणूकदार आणि बाजारातील मध्यस्थ आणि बाजारात. अशा प्रकारे या सेबीने या शेअर्सच्या संदर्भात लक्षात ठेवा, ते तुम्हाला समजेल. म्हणजे गुंतवणूकदारांचं हित जपण्यासाठी स्थापन झालेली ही संस्था आहे. अधिक माहिती तुम्ही गुगलवर शोधू शकता.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि एक प्रेरणा म्हणून, प्रोत्साहन म्हणून तुम्ही कमेंट करू शकता, लाईक करू शकता. तसेच तुम्हाला अर्थशास्त्र या विषयात येणाऱ्या अडचणी कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. अभ्यासासाठी शुभेच्छा.